कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. भविष्य निर्वाह निधीवर 8.25% व्याज मिळणार आहे. EPFOचा हा महत्त्वपूर्ण आता निर्णय समोर आलेला आहे आणि आता कर्मचाऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी समजली जातीये. भविष्य निर्वाह निधीवर आता 8.25% व्याज मिळणार आहे. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. ओमकार, खरं तर ही कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे, कारण की पीएफच्या व्याजदरामध्ये आता वाढ झाली आहे.
तर सीबीटीची आज बैठक पार पडली. यामध्ये 2024च्या संदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे. खरं तर 8.15 ते 8.10 पर्यंत हा व्याज टक्के दर निश्चित करतील असं होतं, पण आता तो 8.25 पर्यंत नेलेला आहे. त्यामुळे आत्ताच्या घडीला जवळपास 6 कोटीपेक्षा जास्त पीएफ खातेधारक आहेत, ज्या सगळ्यांना या निर्णयामुळे अफेक्ट होणार आहेत. महत्वाचं असं आहे की 2022-23 वर्षासाठी सुद्धा साधारण हे खातेधारकांच्या ज्या ठेवी होत्या याच्यावरती 0.5 पूर्णांक टक्क्यांपर्यंत वाढ होईल असं वाटलं होतं, पण जास्त वाढ ही आता केलेली आहे. त्यामुळे असं दिसतंय की साधारण EPF खात्यातून मिळालेलं योगदान आणि वर्षभर कमवलेल्या उत्पन्नाच्या आधारे या सगळ्या गोष्टी निर्धारित केल्यात असं दिसतंय.
धन्यवाद ओमकार, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.